I B seven न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी यांना पुरस्कार. अनिल खराटे यांना औरंगाबाद येथे आदर्श राजा शिवछत्रपती महाराष्ट्र रत्न मिळाला पुरस्कार. छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा संपन्न. आज दिनांक अकरा दोन दोन हजार चोवीसला छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे भव्य पुरस्कार सोहळा वितरित करण्यात आला. त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज जयंती तसेच संत गाडगे महाराज व सेवालाल महाराज यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त तथागत ग्रुप मेहकर महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने राज्यस्तरीय भव्य पुरस्कार सोहळा प्रदान करण्यात आला. शैक्षणिक सामाजिक क्षेत्रामध्ये जे लोक काम करतात, पत्रकारिता करतात त्यांना पुरस्कार देण्याची काळाची गरज आहे. तसेच संदीप भाऊ गवई यांनी उद्योजक, राजकीय, सांस्कृतिक, कला व साहित्यिक क्षेत्रात समाजाची निरपेक्ष सेवा केलेल्या मान्यवरांचा पुरस्काराने सन्मान करण्यात आले. संविधान ग्रुप मेहकरच्या वतीने आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी तीनशे लोकांना पुरस्कार प्रदान वितरण करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर येथे पुरस्कार प्रदान करण्यात आले. या पुरस्कारामध्ये I B seven न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी अनिल खराटे यांना सुद्धा आदर्श राजा शिवछत्रपती महाराष्ट्र रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.
दोन हजार चोवीसला छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी पुरस्कार सोहळा वितरण करण्यात आलेला आहे. I B seven Kailas Kharate सह अनिल खराटे, जिल्हा प्रतिनिधी, बुलढाणा. संस्थेमार्फत पुरस्कार देण्याचे प्रदान प्रदान करण्याचे आपलं उद्दिष्ट काय?
जे सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करतात अशा लोकांचा सत्कार करणं हा काळाची एक गरज आहे. यामुळे आम्ही राज्यभर पूर्ण जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये असे सामाजिक कार्य करणारे किंवा पत्रकारितेमध्ये आम्हाला चांगलं सहकार्य करणारे अशा सर्व लोकांचा आम्ही पुरस्कार देऊन सन्मान करत असतो.
आजपर्यंत किती लोकांना आपण पुरस्कार प्रदान केले?
आजपर्यंत आम्ही साधारणतः तीनशे लोकांना पुरस्कार दिलेले आहेत.
सर्व सामाजिक संघटना का सर्व पत्रकार बांधव सर्वांना?
सर्व क्षेत्रामध्ये शैक्षणिक असो, संस्था असो किंवा सामाजिक कार्यकर्ता असो, पत्रकारिता असो, अशा विविध का क्षेत्रामध्ये जे लोक काम करतात अशा लोकांना आम्ही म्हणजे एक जयंती वगैरे असल्या तर त्या दिवशी आम्ही आयोजन करून प्रत्येकांना मान सन्मानानं पुरस्कार देतो.
कोण्या कोण्या ठिकाणी आपण प्रदान केले?
मेहकर तालुक्यामध्ये केलेले आहेत, त्याच्यामध्ये कोल्हापूरमध्ये झालेले आहे आणि आता नुकताच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संभाजी संभाजीनगरमध्ये पुरस्कार केलेला आहे.
धन्यवाद.